panhala तालुक्यातील खाजगी सावकारीतून पिळवणुकीचं प्रमाण वाढलंय. या सावकारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी पुढाकार घेतलाय. नागरिकांनी तक्रार केल्यास खाजगी सावकारांचा बंदोबस्त करण्याचं धोरण कोडोली पोलिसांनी स्वीकारलंय. panhala तालुक्यातील कोडोली परिसरात खाजगी सावकारीचं प्रमाण वाढलंय. काही दिवसांपूर्वी panhala तालुक्यातील काखे इथल्या विवेक शिंदे यांना त्याच परिसरातील दोघा खाजगी सावकारांनी त्रास दिला होता. या प्रकरणाची तक्रार कोडोली पोलीस ठाण्यात दाखल झाली. खाजगी सावकारीच्या माध्यमातून भरमसाठ व्याज वसूल करून नागरिकांची पिळवणूक करणाऱ्या खाजगी सावकारांवर कारवाईची मागणी होतीये. आता कोडोली पोलिसांनी खाजगी सावकारीचा बिमोड करण्यासाठी पुढाकार घेतलाय. खाजगी सावकारी विरोधात नागरिकांनी खुल्यापणानं तक्रारी नोंदवाव्यात, खाजगी सावकारी करणाऱ्यांचा बंदोबस्त केला जाईल असं कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांनी सांगितलं.
सर्व नागरिकांना आवाहन करतो की नुकताच कोडोली पोलीस ठाणे येथे खाजगी सावकारी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केलेले आहेत. तरी नागरिकांनी न घाबरता पोलिसांनी तक्रार नोंदवावी. खाजगी सावकारी करणाऱ्या व्यक्तींवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.